साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक भावनिक प्रश्नामध्ये निर्माण झाला. तुम्ही एक शब्द टाकला घरचं आणि बाहेरचं, आणि त्यानंतर हा प्रश्न ज्यावेळेस सुनेत्राताईंना विचारला गेला, त्यांना अश्रू अनावर झाले आणि त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. तर त्यांनी कुठेतरी फील झालं की तुम्ही जे दोन शब्द वापरले, घरचं आणि बाहेरचं, तर
त्याच्यात मी तसं बोललेलो नव्हतो. मी जे बोललो होतो, प्रश्न काय विचारला, प्रश्न तिथं अजित पवारांनी काही भाषण केलं. त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितलं की मला निवडून दिलं, मला म्हणजे त्यांना स्वतः निवडून दिलं, ताईंना निवडून दिलं, आता सुनेला निवडून द्या. आणि देत असताना त्यांनी पुढे आणखी काही
पवार फॅमिलीचा उल्लेख पवार फॅमिलीचा उल्लेख.
वाक्य वापरले. हां, तर त्याच्या संबंधी मी फक्त स्पष्टीकरण केलं, यापेक्षा वेगळं काही मला सांगायचं कारण नाही. आणि महिलांच्या हिताच्या संबंधी काही इश्यू जर असेल तर मला असं वाटतं की या देशात महिलांच्या आरक्षणाचा पहिला निर्णय राज्यातला घेणारा मुख्यमंत्री मी होतो. शासकीय सेवेमध्ये त्यांना एक विशिष्ट आरक्षण द्यायचा निर्णय माझा होता. केंद्र सरकारमध्ये मी संरक्षण मंत्री असताना तिन्ही दलामध्ये मुलींना सहभागी करून घ्यायचा निर्णय माझा होता. त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत की त्या निर्णयामध्ये महिलांना सन्मान आणि प्रतिष्ठा.